राळेगाव येथील शासकीय गोडाऊनला अचानक भीषण आग लागली. या आगीमध्ये शासनाने शेतकऱ्यांकडून जमा केलेली ज्वारी जळून खाक झाली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज प्रशासनाने वर्तविला असून रविवार असल्यामुळे गोडाऊनमधील कामकाज पूर्णपणे बंद होते, त्यामुळे मानवी हानी टळली. असे असले तरी अन्नधान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच राळेगाव अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, परंतु आग आटोक्यात न आल्याने कळंब आणि यवतमाळ येथूनही अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. या तीनही तालुक्यातील अग्निशमन दलाच्या मदतीने आगीवर नियंत्रणात नियंत्रण मिळवण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पोलीस प्रशासन तसेच शहरातील सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. सध्या गोडाऊन परिसर बंद करून पंचनामा सुरू करण्यात आलेला आहे. नुकसानाचे नेमके मूल्यमापन करण्याचे काम प्रशासनाच्या पथकाकडून सुरू आहे. घटनेचा सखोल तपास करण्यात येत आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता वीज वितरण कार्यालयाकडून वर्तविण्यात आली आहे. या आगीत लाखो रुपयाचे नुकसान झाले असून शेतकऱ्याचे धान्य जळून गेल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी स्थानिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे.